मी Republican Party of India Athawale गट यांची जिल्हा महिला अध्यक्ष आरती अनिल बडेकर. मी रात्री एक व्हायरल क्लिप पाहिली. त्यामध्ये आमची जी जात आहे महार, या जातीच्या नावावर एक बाई रुपाली रासकर ही अशा अश्लील शब्दामध्ये बोलली की महार भेंचोत आई घाले, हिने तो शब्द वापरला. आणि आज मी अ, कोर्टामध्ये गेले असता ही मला अचानक दिसली. ही अचानक दिसल्यामुळं मी तिला विचारणा केली की तुझी व्हिडिओ व्हायरल केलेली महार पुरुषांबद्दल, तर तू असं का बोलली? ती म्हटली बोलले, माझ्यावर अत्याचार झाला त्याच्यामुळे बोलले होते. तर मला यांच्यामध्ये आमच्या लोकांचा का दोष आहे? ती म्हणली आम तुमच्या लोकांचा दोष नाही, पण मी महार हा शब्द माझ्या तोंडातून निघला तो निघला, तुला काय करायचं असेल करून घे. माझ्यावर पहिले पस्तीस गुन्हे दाखल आहेत आणि मी आता छत्तीसावा गुन्हा जरी दाखल झाला तर मी कोणालाही भेट नाही. तू पोलीस स्टेशनला जाऊ शकते आणि माझ्याबद्दल तू माझ्याबद्दल तुला जे बोलायचं असेल ते बोलून घे. मग आम्ही माझ्या पक्षातील महिला मायाताई जाधव, सारिका गायकवाड, सुनीता घोडके, अलका यांना बोलून घेतलं. यांना बोलवल्यानंतर ती जास्त तावात आली आणि आम्हाला म्हटली, हे अगं तुम्हाला काय करायचं करा, मी येत नाही आणि मला कुठे न्यायचं असं न्या. त्यानंतर आम्ही तिला सगळ्या महिलांनी म्हटलं चल मग तू भिंगार कॅम्पला. आम्ही भिंगार कॅम्पला आलो तरी सुद्धा तिचं जे बोलणं आहे आणि तिची जी आरेरावीची भाषा आहे ती त्याच भाषेत बोलते आणि त्याच भाषेत ती उगरते. तसंच हिच्यावर जोपर्यंत ॲट्रॉसिटी ऍक्ट नुसार गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते व पूर्ण आमचा समाज इथून आम्ही जाणार नाही. जय भीम.